या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. बातमी आता अहिल्यानगर येथून. अहिल्यानगर पुणे राज्य महामार्गावर ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. काळजाला धडकी भरवणारी ही घटना आहे, मात्र सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. पुणे येथील निगडीवरून प्रवाशांना घेऊन निघालेली ट्रॅव्हल्स ही अमरावतीच्या दिशेनं जात असताना रात्री साधारण साडेबारा वाजण्याच्या सुमारास शाहस गावाजवळ ती पलटी झाली. ड्रायव्हरला झोप आल्यानं हा अपघात झाला असं प्रवाशांकडून सांगण्यात आलंय. गाडी वळणावर वळण न घेता सरळ दुसऱ्या बाजूच्या रस्त्यावर पलटी होऊन जवळपास शंभर ते दीडशे फूट घासत ती खाली गेली. गाडीमध्ये जवळपास तीस ते पस्तीस प्रवासी असल्याचं सांगण्यात येतं. यामध्ये तीन जण गंभीररित्या जखमी झाले तर सोळा ते सतरा जणांना किरकोळ दुखापत झाली असून सिव्हिल हॉस्पिटल अहिल्यानगर इथे उपचारासाठी सर्वांना पाठवण्यात आलेलं आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.